राज्यातील पूरस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे नद्या तुडुंब भरून वाहू लागल्या. शेतं पाण्याखाली गेली, घरे उद्ध्वस्त झाली आणि हजारो कुटुंबे बेघर झाली. प्रशासन आणि शासन मदतकार्य करत असले तरी एवढ्या मोठ्या आपत्तीमध्ये समाजातील विविध घटकांचा सहभागही तितकाच महत्त्वाचा ठरतो. याच पार्श्वभूमीवर शिक्षक वर्गाने पुढाकार घेत एक अतिशय मोठा आणि कौतुकास्पद निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी मिळून ठराव केला आहे की प्रत्येक शिक्षक आपले एक दिवसाचे पूर्ण वेतन पूरग्रस्तांना मदतीसाठी दान करणार आहे. हा निर्णय ऐकायला साधा वाटत असला तरी त्यामागे मोठा सामाजिक संदेश आहे. कारण राज्यभर लाखो शिक्षक आहेत आणि त्यांचे एकत्रित वेतन दान म्हणून जमा झाल्यास शेकडो कोटी रुपयांचा निधी उपलब्ध होईल. हा निधी थेट पूरग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी, अन्न, कपडे, औषधं आणि शालेय गरजांसाठी वापरला जाणार आहे. शिक्षक हा केवळ ज्ञान देणारा घटक नाही, तर समाजकारणात देखील तो सदैव पुढे असतो. भूकंप, दुष्काळ किंवा कोरोना काळ असो, शिक्षकांनी नेहमीच पगारातून निधी दिला, मदत मोहिमा राबवल्या आणि समाजाच्या पाठीशी उभे राहिले. आता पुन्हा एकदा हीच परंपरा कायम ठेवत शिक्षकांनी पूरग्रस्तांसाठी त्यागाची भावना दाखवली आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांमध्येही आदर्श निर्माण होतो. संकटाच्या काळात मदतीचा हात द्यायचा ही शिकवण मुलांपर्यंत जाते. पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती गंभीर आहे. तिथल्या पूरग्रस्त कुटुंबांना शिक्षकांचा निधी मोठा आधार देईल. मराठवाड्यातील जिल्ह्यांतून येणारा निधी पश्चिम महाराष्ट्रात वापरला जाईल. विदर्भातील नागपूर, अमरावती, अकोला अशा जिल्ह्यांतील शिक्षकांनी दिलेला निधी पूरग्रस्त भागांपर्यंत पोहोचणार आहे. म्हणजेच राज्याच्या प्रत्येक कोपऱ्यातून जमा झालेली रक्कम संपूर्ण महाराष्ट्रातील पूरग्रस्तांसाठी जीवनदान ठरणार आहे. पूरग्रस्त लोकांच्या भावना देखील या संदर्भात समजून घेणं महत्त्वाचं आहे. अनेक कुटुंबांचं संपूर्ण घर पाण्याखाली गेलं आहे. शेतकऱ्यांची पिकं नष्ट झाली, विद्यार्थ्यांची शाळेची बॅग, पुस्तके वाहून गेली. अशावेळी शिक्षक वर्गाने दिलेली ही मदत त्यांच्या दृष्टीने केवळ आर्थिक नाही, तर मानसिक आधारही आहे. शिक्षकांनी मदत केली तर आमच्या मुलांना पुन्हा शाळेत पाठवता येईल, असे पूरग्रस्त पालक सांगतात. एका दिवसाचे वेतन म्हणजे शिक्षकांच्या दृष्टीने छोटासा त्याग आहे, पण हजारो शिक्षक एकत्र आले तर ही रक्कम प्रचंड मोठी होऊन समाजाला दिलासा देणारी ठरते. शासनाच्या यंत्रणेच्या जोडीला शिक्षकांचा निधी मिळाल्यामुळे मदत कार्य अधिक गतिमान होईल. त्यामुळे हा निर्णय खऱ्या अर्थाने समाजासाठी वरदानच आहे. निष्कर्ष म्हणून सांगायचं झालं तर शिक्षक वर्गाने घेतलेला हा ठराव आदर्शवत आहे. समाजातील प्रत्येक घटकाने संकटाच्या वेळी अशा प्रकारे पुढे येणं आवश्यक आहे. आपण सर्वांनीही आपल्या परीने पूरग्रस्तांना मदत करायला हवी. शिक्षकांचा ठराव केवळ आर्थिक मदत नाही, तर तो एक प्रेरणादायी संदेश आहे. संकटात समाज एकत्र उभा राहतो.